हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि हो, आज आषाढी एकादशी आहे, तर सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्हाला पहिल्यांदा मी हे सांगते की जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करत जा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. आषाढी एकादशी आहे तर उपवास तर आहेच आज. आणि आज कसं बऱ्याच लोकांचे उपवास असतात आणि दर महिन्याला एकादश येतच असते, पण पंधरा दिवसाची असते ती, तर एका महिन्यामध्ये दोन एकादशी येतात. पण ती त्या जरी एकादशी उपवास नाही केले तरीसुद्धा चालतं. पण ही सगळ्यात मोठी एकादश आहे, वर्षाची ते एकादश आहे आषाढी एकादशी. आणि या एकादशीचा उपवास सगळेजणच करतात, जे बरेच लोक करतात उपवास. आणि हा उपवास केला तर अख्ख्या वर्षाच्या एकादशीचं फळ आपल्याला मिळतं. तर आज तर उपवास आहेच एकादशीचा आणि सगळ्यांचाच आहे, कारण आमच्या दोघांचा तर उपवासच आहे, त्याच्यामुळं मुलांचा सुद्धा उपवास आहे, कारण उपवासाचे पदार्थ त्यांना आवडतात खायला. आणि आता आज काही विशेष अशी कामं नाही आहेत घरामध्ये. सकाळी देवपूजा वगैरे सगळं झालं आणि अजून आता उपवासाचं बनवायचं आहे. पण मी भाकरी बनवणार आहे वरीच्या तांदळाची, तर त्याच्यासाठी मी साबुदाणे आणि वरीचे तांदूळ भाजून ठेवले, त्याचं पीठ बनवायचं आहे मिक्सरमध्ये, लाडू बनवायचे आहेत शेंगदाण्याचे, आणि जास्त काही नाही बनवणार. आणि आणि उपवास तर असतातच नेहमी, आणि आता उद्या गुरुवार आहे तर उद्यासुद्धा उपवास असणार आहे. पण कसं उद्या गुरुवार आहे आणि नेहमीचा गुरुवारचा उपवास असतो आणि हा एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असतो. तर आज तरी काय मी हा उपवास सोडणार नाही आहे. आणि उपवासाला नेहमीच मी असं जास्त काही खात नाही, पण आता सगळ्यांचेच उपवास आहेत आणि उद्या उपवास सोडायचा आहे त्याच्यामुळं. आणि साबुदाणा काही मला जमत नाही, जमत नाही म्हणण्यापेक्षा मला आवडतच नाही आहे. संध्याकाळचं असं काही एवढं प्लॅनिंग नाही आहे काय करायचं काय नाही, पण आत्ता तरी मी फक्त शेंगदाण्याचे गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू असतात ना, तर ते शेंगदाणा लाडू बनवणार आहे. मग आणि हे वरच्या तांदळाची भाकरी आणि बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची आमटी वगैरे एवढं करणार, कारण मी जरी जास्त खात नसले उपवासाला तरी बाकीचे आहेत, आणि मुलं पण आहेत तर त्यांना लागणार, तर त्याच्यासाठी आता मला बनवायचं आहे. तर म्हटले की चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि थोडं थोडं थोडक्यामध्ये तुमच्याबरोबर मी शेअरसुद्धा करेन. तर शेंगदाणे वगैरे पण मी भाजून ठेवलेत, आता छान थंड झाले असतील, कडक झाले असतील. आता त्याची जे टरफल असतात तर ती सुद्धा व्यवस्थित निघतील. तर शेंगदाणे कसे खरपूस भाजावे लागतात आणि पूर्ण थंड झाले ना मग त्याची टरफलं काढायची, मग ती इझिली निघतात. आणि सगळेच नाही काढले ना तरीसुद्धा चालतात, असं काही नाही आहे. तर चला आता करून घेते, कारण आता दुपार झाली आहे. तर इथे शेंगदाणे भाजून ठेवलेत आणि छान एकदम थंड झालेत. आता ह्याची मी टरफलं सगळी काढून घेते, जेवढे निघतील तेवढेच काढणार, काय राहतील ते राहतील. तर आणि नंतर दाखवते तुम्हाला मी ह्याची recipe गुळ शेंगदाण्याचे लाडू. तर छान थंड झाले शेंगदाणे आणि हे वरीचे तांदूळ आहेत आणि साबुदाणे. तर वरीचा तांदूळ एक वाटी म्हणजे पाव किलोला जास्त आहे आणि पाव वाटीपेक्षा सुद्धा कमी साबुदाणा टाकलाय. तर हे छान भाजून घेतले हलकं हलकं आणि आता हे चांगलं बारीक करून घेतायचं, आपल्याला पीठ बनवायचं कारण भाकरी बनवण्यासाठी. तर आता मी सगळं बारीक वगैरे करून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते.
तर आता वरीचे तांदूळ आणि साबुदाणा आहे तो सगळा मी आता बारीक करून घेणार मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. त्याचं चांगलं पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर आणि पीठ बनवून घेतलं ना की आपल्याला हे चाळून पण घ्यायचं आहे, कारण किती पण बारीक केलं ना तरी थोडे कण शिल्लक राहतातच. आणि मग चाळून घेतलं की मग भाकरी करायला किंवा डोसे करायला सोपं पडतं. आणि जे काही कण राहतात ते पुन्हा वाटायचे आणि त्याच्यामध्ये टाकायचे. तर आता याचप्रमाणे मी सगळं जे काही वरीचे तांदूळ मी घेतलेले होते तर ते आता सगळे बारीक करून घेणार आणि चाळून वगैरे त्याचं छान असं पीठ बनवून ठेवणार, कारण याच उपवासाला नाही तर कोणत्याही उपवासाला हे कामाला येतील. तर चला आता आपण शेंगदाण्याचे लाडू करूया. तर आता मिक्सरचं भांडे घेतलं, त्याच्यात मी अर्धे शेंगदाणे घातले, म्हणजे एक फुल वाटी शेंगदाणे घेतले, त्याच्यातली अर्धीच क्वांटिटी घातली आणि एक मोठी वाटी त्याच वाटीने मी गूळ मापून घेतला आहे तर अर्धा गूळ घातला. आता हे चांगलं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. एकतर तुम्ही चांगलं एकदम बारीक करू शकता किंवा मग जसं मी असं भरड टाईप केलं आहे असं सुद्धा तुम्ही करू शकता. तर आता याचप्रमाणे पुढची पण बॅच मी वाटून घेणार आणि आता थोडेसे शेंगदाणे, थोडा गूळ आणि वेलची पावडर घालून पुन्हा हे बारीक केलं आणि जे बारीक केलेलं मिश्रण आहे ते वाटलेल्या मिश्रणात घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. म्हणजे वेलची पावडरचा जो फ्लेवर आहे तो सगळीकडे मिक्स होईल आणि सगळ्या शेंगदाण्याच्या कुटाला लागेल. तर आता सगळं माझं वाटून झालं आहे. तर याच्यामध्ये मी आता दोन चमचे तूप घालून घेणार आहे आणि तूप घातल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच मिक्स करायचं, कारण सगळ्या शेंगदाण्याच्या कुटाला गुळाला सगळं एकजीव झाला पाहिजे जे काय आपण मिश्रण केलेलं आहे ते. आणि नंतरच मग आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे लाडू करताना काही एक कठीण जात नाही, एकदम सोपं आहे, इझिली इझी एकदम बनतात. लहान मुलंसुद्धा हे लाडू बनवू श बनवू शकतील. तर इतके इझी लाडू आहेत, तर पटकन असे बनतात.
स्वस्तात मस्त आहेत. तर आता याचप्रमाणे मी सगळे लाडू बनवून घेणार आहे. तर इकडे आपल्याला सगळे लाडू तयार आहेत. मी थोडे छोट्या आकाराचेच बनवले, तुम्हाला जसा आकार हवा तसा तुम्ही बनवू शकता. आणि हे लाडू ना तुम्ही असे बनवूनसुद्धा ठेवू शकता आणि रोज एक खाल्ला ना तरीसुद्धा चालेल, कारण हे खूप जास्त हेल्दी आहेत. गूळ शेंगदाणा आपले हिमोग्लोबिन वाढवतं, वजनसुद्धा वाढवतं आणि जर अशक्तपणा असेल तर तोसुद्धा कमी होतो. तर हे लाडू ना खूप म्हणजे खूप गुणकारी आहेत, स्वस्तात मस्त आहेत. काजू बदाम नसेल तरीसुद्धा शेंगदाणा आणि गूळ याचे लाडू जर बनवून ठेवले ना तर खूप आपल्याला फायदेशीर ठरतात आणि कोणत्याही उपवासाला किंवा असेच खाल्ले तरी चालतात. तर लाडू पण बनवून झाले, पीठसुद्धा बनवून झालं. तर आता मी तयारी करते आहे बटाट्याच्या भाजीची आणि शेंगदाण्याच्या आमटीची. तर इकडे उपवासाची बटाट्याची भाजी आणि शेंगदाण्याची आमटी करायची आहे. त्याच्यासाठी मी शेंगदाणे घेतले भाजलेले मिक्सरच्या भांड्यात आणि जसं तिखट हवं आहे त्याचप्रमाणे मी इकडे लाल मिरच्या घालून घेतल्या आणि कूट करून घेतलं आहे त्याचं. तर आता बटाट्याची भाजी करते म्हणून मी आता याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालून घेतलं कढईमध्ये आणि एकतर तूप घाला किंवा मग शेंगदाण्याचं तेल घाला. तर तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मी आता बटाटा घालून घेणार आहे. तर चार बटाटे शिजवलेले, त्याची सालं काढली आणि हातानेच असे तुकडे करून ठेवलेले आहेत, मॅश करून ठेवलेले आहेत. तर दोन बटाट्याची भाजी आणि दोन बटाटे आहेत ते मी शेंगदाण्याच्या आमटीत घालणार आहे. तर अगदी साधी सोपी उपवासाची भाजी आहे. आता इथे मी फोडणीमध्ये ना जिरं ना कढीपत्ता कोथिंबीर असलं काही घातलं नाही, कारण आमच्याकडे उपवासाला असलं काहीच खाल्लं जात नाही, जिरं कोथिंबीर कढीपत्ता वगैरे. तर फक्त मिरची आणि तीही लाल वापरलेली आहे आज मी, आणि मीठ शेंगदाण्याचा कूट घालून मी साधी सोपी सिंपल अशी बटाट्याची उपवासाची भाजी केलेली आहे. अगदी पटकन एकदम पाच मिनिटात होते. तर इकडे भाजी तरी तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता मस्त झा झाले. आता ही मी काढून घेणार आणि याच कढईमध्ये मी शेंगदाण्याची आमटी बनवणार आहे. तर आता भाजी काढून घेतल्यानंतर पुन्हा कढईमध्ये मी तूप घालून घेतलं, कारण आता आपल्याला आमटी करायची आहे. तर आता हे उरलेलं शेंगदाण्याचं कूट आणि मिरची घातलेलं तर त्या तुपावर ते थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे मिरची कशी हलकी जरा अशी भाजली जाते आणि कूटसुद्धा भाजला जातो. तर आता छान असं भाजलं आहे, तर आता याच्यावरती बटाटा घालून घेणार आणि बटाटा पण आपल्याला थोडासाच असा हलका परतवून घ्यायचा आहे कुटामध्ये आणि त्याच्यावरती चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि मग पुन्हा आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आता इकडे मी शेंगदाण्याची आमटी करते, पण शेंगदाण्याच्या आमटीमध्ये थोडा बटाटा घातला की थोडा दाटसरपणासुद्धा आमटीला येतो आणि चवीला पण लागते. तर आता मी इकडे पाणी पण ओतून घेतलं. तर आता आमटी असते ती जरा पातळच असते, आता मी अजून थोडीशी पातळ करणार आहे म्हणून याच्यामध्ये मी अजून थोडं पाणी घालणार आहे. तर तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही क्वांटिटीमध्ये पाणी घालू शकता. तर इकडे आमटी तयार आहे. आता फास्ट गॅसवरती हिला चांगली उकळी आणणार आणि नंतर दहा मिनटं स्लो गॅसवरती हिला चांगली कडून देणार, म्हणजे थोडीशी आटली की तिची चव अजून वाढते. तर आता आमटी तरी झाली आणि बटाट्याची भाजीसुद्धा झाली आहे, शेंगदाण्याचे लाडूसुद्धा झाले. तर तुम्हाला मी म्हटलं होतं की मला भाकऱ्या बनवायच्या आहेत वरीच्या तांदळाच्या, पण मी भाकरी बनवायला घेतली तेव्हा मुलं म्हटली की आम्हाला काय भाकरी नको, डोसे बनव. मग पुन्हा तो प्लॅन रद्द केला भाकरीचा आणि जे पीठ वाटलेलं होतं ते टोपामध्ये घेतलं आणि त्याच्यावरती मी दही घातलं आणि दही घातल्यानंतर पाणी घालून ह्याचं आपल्याला बॅटर करायचं आहे डोश्याचं. जसं आपण रेग्युलर डोसा करतो तर त्याचप्रमाणे हे सुद्धा बॅटर बनवायचं आहे. तर याच्यामध्ये साबुदाणासुद्धा आहे, तर काही फरक पडत नाही. उलटा साबुदाणा आणि वरीचे तांदूळ मिक्स करून पीठ बनवलं आणि या पद्धतीने जर डोसे केले ना तर एक नंबर डोसे होतात. आणि तुम्हाला इथे अजिबात क बेकिंग सोडा वगैरे किंवा मग इनो असलं काहीसुद्धा वापरायची गरज लागत नाही. आता या पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये मीठ नाही घातलेलं, कारण जे मी पाणी घेतलेलं तर भाकरी बनवण्यासाठी तर त्याच्यामध्येच मी मीठ टाकलेलं होतं आणि तेच पाणी मी वापरलं, म्हणून मी मीठ टाकले नाही याच्यामध्ये. तर आता इकडे तवा ठेवला, छान गरम झाल्याच्यानंतर तूप लावून घेतलं तव्याला आणि आपण जसा डोसा बनवतो तर त्याचप्रमाणे आपल्याला याच्यावरती बॅटर घालायचं आहे. हे थोडंसं उडतं कारण याच्यामध्ये दही असल्यामुळं. आणि जसा आपण डोसा पसरवतो तर त्याचप्रमाणे पसरवून घ्यायचा, जसा तुम्हाला मोठा छोटा हवा आहे असा परतवून घ्याय पसरवून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर झाकण आपल्याला दोन मिनटं ठेवायचं आहे, पण गॅस आहे तो मीडियम करायचा, म्हणजे डोसा खालून जळणार नाही. तर आता छान असा डोसा एका साईडनं झालेला आहे, अजिबात चिटकत नाही आणि खूप छान डोसे होतात, बिलकुल पॅनला बिल चिटकत नाहीत, एकदम इझिली निघतात आणि खूप छान होतात, जाळीदार होतात. मी याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सोडा किंवा इनो वगैरे घातलेला नाही, तरीसुद्धा एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत डोसे तयार झालेले आहेत. आणि मी सगळे डोसे बनवून घेतल्यानंतर ही थाळी आली आहे आपल्याकडे, ती आषाढी एकादशीच्या उपवासाची. तर तुम्ही याला थाळी म्हणू शकता उपवासाची. इकडे आहे शेंगदाण्याची आमटी, एकदम मस्त टेस्टी बटाट्याची भाजी आणि एकदम जाळीदार मस्त लुसलुशीत असे वरीचे डोसे आहेत. आणि ही थाळीमध्ये आपल्या सगळ्यात पौष्टिक असे शेंगदाण्याचे लाडू. खरं तर आपली पूर्ण थाळीच खूप पौष्टिक झालेली आहे, खूप हेल्दी आहे आणि आपण सगळ्या याच्यामध्ये तूप वापरलेलं आहे. खूप छान झालेलं सगळं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कोणत्याही उपवासाला केलं तरी चालतं. एकादस केली म्हणून काय झालं. कशी वाटली थाळी मला सांगायला अजिबात विसरू नका.
तर आजचा दुसरा दिवस आहे, नेक्स्ट डे. आणि काल मी काही शूटच नाही केलं. नंतर दुपारी सगळ्या रेसिपीज तुमच्याबरोबर थोडं थोडं शेअर केलं, लाडू वगैरे बनवले आणि नंतर परत मी काहीच शूटच केलं नाही. आणि करेन म्हणली पण नंतर मी कशा तरी विसरून गेली आणि परत काही केलंच नाही शूटिंग. तर म्हटलं की जाऊ दे, आणि व्हिडिओचा मग त्या एंड पण करायचा राहिला होता, तर मग म्हटलं की आत्ता करून घेते, कारण काल काय मला झालंच नाही शूट करायचं एवढं व्यवस्थित आणि फक्त दुपारी जे काय दाखवलं तुम्हाला तेवढंच आणि नंतर काय मग जमलंच नाही. तर परत काय मी लसूण वगैरे सगळं सोलून वगैरे ठेवला, कारण मग आपल्याला लागतो ना आठवडाभरासाठी पुरेल एवढा, मग मी लसूण सोलून ठेवते फ्रीजमध्ये. मग ते काय होतं ना, पटकन घेता येतं आपल्याला, कधी घाई गडबड असली असले तर मग घाई होत नाही, पटकन घे घेतलं की वापरता येतो ना. तर असो, तर आता या व्हिडिओचा ना मी आत्ता एंड करते इथेच. आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि ना नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असेल तेही प्रेस करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत जा, कमेंट करत जा. आणि तर चला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटेन तुम्हाला आणि आत्ताच त्या व्हिडिओची पण सुरुवात होणार आहे हा व्हिडिओ एंड केल्याच्या नंतर. तर चला उद्या भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.